नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा म्हटल्यावर काहीतरी खासच की राव. मग आज गुरुपौर्णिमा निमित्त श्री श्री रविशंकरजी यांचे ArtOfLiving शिक्षकांचे म्हणजे टीचर प्रमोद पाटील भैया यांचे स्वागत होते. गुरुपौर्णिमा हा दिवस भारतीय संस्कृतीत फार मोठा मानला जातो. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा मार्गदर्शक म्हणा की सरळ. आणि अशाच गुरुपरंपरेचा आदर करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. याच पवित्र दिवशी हसूरदुमाला या गावात आध्यात्मिक व पवित्र सोहळा पार पडला आणि हा सोहळा विठ्ठल मंदिर हसूरदुमालामध्ये येथे घेण्यात आला.
असतं. गुरुदेव म्हणजे गुरूंची पूजा करतो म्हणजे गुरुपौर्णिमा. ज्यांनी महाभारत लिहिलं ते वेद व्यास त्यांच्या जन्माची तिथी, त्या जन्माच्या तिथीला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो, बरोबर? म्हणून ही दहा तारखेला आलेली आहे. असं काय नाही की ही गुरुवारी येते आणि गुरुपौर्णिमा असते, नाही. हा पहिला योगायोग असावा की गुरुवारी गुरुपौर्णिमा आली.
अब हम अपना ध्यान शरीर पर लेके आते हैं। का शरीर ईश्वर से मिला हुआ है।
श्री श्री रविशंकरजी यांच्या ArtOfLiving या जागतिक प्रसिद्ध संस्थेचे शिक्षक आज गावामध्ये आगमन झाले. त्यांचे सत्कार, स्वागत व भोजन सोहळा अत्यंत आदराने आणि भक्तिभावाने पार पडला. यामध्ये गावातील नागरिक, महिला वर्ग, युवक, वयोवृद्ध यांनी सत्संगात भाग घेऊन अंतःकरणाने अनुभवलेली शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा खूपच प्रेरणादायी ठरली.
अपने शरीर को हल्के हल्के सम्मान।
ArtOfLivingमधून शिकवले जाणारे सुदर्शन क्रिया, योग, ध्यानधारणा आणि सकारात्मक जीवनशैलीचे महत्त्व यावर मार्गदर्शन झाले.
शरीर के एक एक अंग को ढीला छोड़ें और शरीर को सम्मान।
गुरुपौर्णिमा निमित्ताने एकत्र येऊन साधना, सेवा आणि संघ यांचा संगम अनुभवायचा हा कार्यक्रम आध्यात्मिक जागृतीचे केंद्र म्हणा की सरळ. महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रमानंतर प्रेमपूर्वक भोजन प्रसादाचे आयोजन सुद्धा केले करण्यात आले, जेणेकरून सगळ्यांनी एकोपाने आणि बंधुभावाने भोजनाचा आनंद घेता येईल. गुरु म्हणजे प्रेरणा आणि प्रेरणा म्हणजे आयुष्याला दिशा देणारा प्रकाश.
आजच्या या कार्यक्रमामुळे हसूर दुमाला गावातील प्रत्येकजण नवीन सकारात्मक ऊर्जेची प्रेरणितच झाला की. ArtOfLivingचे सिनियर टीचर प्रमोद पाटील भैया यांचे आता स्वागत झाले बघा. गुरुपौर्णिमा ही केवळ एक सण नसून ती आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाने आयुष्यात शांती, साधना, समृद्धीकडे नेण्याचा प्रेरणाच म्हणा की सर. आज हसूर दुमाला मध्ये अनुभवला हा कार्यक्रम म्हणजे अध्यात्म, प्रेम आणि एकतेचा उत्सवच होता की सर. आयुष्यात गुरु पहिल्यांदा आपले आई बाबा, त्यानंतर आपले जीवन, आपले आयुष्य घडवायला जे गुरु भेटतात त्यांना गुरु म्हणतात. तसेच प्रत्येकाचा गुरु हे वेगवेगळे असतात. स्वामी समर्थ, बाळूमामा आणि गुरुमुळेच तर आपल्याला वाट सापडते की राव. आणि सगळ्यात मोठे स्थान आईबाबांचेच आहे बघा गुरु म्हणून. तुम्ही आईबाबांच्यावर किती पण भांडा, खरं प्रेम, माया कधीच आईबाबांची कमी येत नाही. कारण आपण किती पण मोठं झालं असलो त्यांच्यापुढे आपण बाळच असतो आणि बाळाचा कशाला राग करतील होती. खरं बाळ जर राग करत असलं तर बाळांसुद्धा विचार करायला पाहिजे. आईबाबाचं स्थान आणि आपलं स्थान कसं आहे ते बघायला पाहिजे. तुम्हाला सांगितलं जेवढं आयुष्य आहे तेवढा आनंद घ्या, आपल्या माणसात राहा. एवढ्या तेवढ्या गोष्टीला राग करून काय होणार आहे. खरोखर तुम्हाला राग जास्त येत असेल तर ArtOfLiving खरोखर जॉईनिंग करा आणि रिझल्ट खरोखर बघा. राग, मत्सर, लोभ हे सगळंच निघून जातं की राव. श्री श्री रविशंकरजी यांची आता पूजा करायला चालू आहे आणि फोटो पूजन चालू आहे बघा. त्यानंतरचा कार्यक्रम तुम्हाला पुढे दिसेलच की राव.
काम करूया. ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप केल्यामुळं जे चैतन्य, जी ऊर्जा निर्माण झालेली आहे त्याकडे लक्ष घेऊन जाऊयात आणि विश्राम करू. स्वतःशी एकरूप राहूया.
जे काही आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळालेलं आहे आतापर्यंत त्याच्या प्रती आपण कृतज्ञ होऊयात. डोळे बंद ठेवूयात. एक साधारण श्वास आत आणि बाहेर.
शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मद् श्रीगुरुपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः. आवाहनं नारायणं पद्मभवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्दयोगीन्द्रमथास्य शिष्यं श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यं तं त्रोटकं वार्तिककारमन्याम् अस्मद्गुरुं सन्ततमानतोऽस्मि. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. यद्वारे निखिलानिलिम्पपरिषत् सिद्धिं विधत्ते निशं श्रीमत्श्रीलसितं जगद्गुरुपदं नत्वात्मतृप्तिं गता. लोकाज्ञानपयोदपाटनदुरं चरणकमलेभ्यो नमः. स्नानं समर्पयामि श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. वस्त्रं समर्पयामि श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः.
चन्दनं समर्पयामि। चरणकमलेभ्यो अक्षतां समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। धूपं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। नैवेद्यं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। ताम्बूलं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। श्रीफलं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं।
तं त्रिगुणसहितं सद्गुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. पुष्पाञ्जलिं समर्पयामि. श्री श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः.